रायगड मधील पोल्ट्री व्यावसायिक आक्रमक, खाद्य पुरवठादार कंपन्यांची मनमानी. पोल्ट्री कंपनी आणि खाद्य पुरवठादार यांच्या मनमानी विरोधात रायगड जिल्ह्यातील पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी आक्रमक झालेत. पक्ष्यांना पुरवल्या जाणाऱ्या खाद्याच्या बॅगवर खाद्यातील अन्न घटक नमूद करण्यास शासनाने बंधनकारक केलं असताना देखील खाद्य पुरवठा कंपन्यांकडून ते छापले जात नसल्याने पोल्ट्री व्यावसायिक शेतकऱ्यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगलंच झापलं. यावेळी पंधरा ऑक्टोबरनंतर पुरवण्यात येणाऱ्या खाद्याच्या बॅगांवर खाद्यातील अन्न घटक नमूद करण्यात यावेत, यापुढे करार करताना शासनाने घालून दिलेल्या अटी शर्तीचं पालन करावं, असे निर्देश पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर सचिन देशपांडे यांनी संबंधित कंपन्यांना दिले.
जिल्ह्यातल्या म, कुक्कुट उत्पादक शेतकरी आणि जे म, कंत्राटी पद्धतीने कुक्कुटपालन करतात अशा म, कंपन्यांचं आपण एकत्रित मिटिंग घेतली आणि यात अ, जो कुक्कुट अ, खाद्य जे आहे त्याच्या बॅगवर साधारण पंधरा तारखेपर्यंत, पंधरा ऑक्टोबरपर्यंत आवश्यक ते अन्नघटक छापावेत, त्याचे जे शासन निर्णय आहेत त्या अनुषंगाने कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आणि पुढच्या एक महिन्यात कंत्राटी पद्धतीने जे म, कुक्कुटपालन करतात त्याच्यासाठी जो करार काय केला जातो त्याचं प्रारूप जे शासनाने दिलेलं आहे त्या पद्धतीने करारनामे करून त्या पद्धतीने कारवाई करावी, त्या पद्धतीची आपली आज चर्चा झालेली आहे.